नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. ठरलं तर मग ही मालिका रंजक वळणावर येऊन ठेपली आहे. सायली आणि अर्जुनचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज समोर आल्यानंतर चिडलेल्या सुभेदार कुटुंबाने अर्जुन आणि प्रियाच्या लग्नाचा घाट घातला आहे. प्रिया हीच तन्वीच असल्याचं समज सुभेदारांना आहे. त्यामुळे काहीही करून अर्जुन आणि प्रियाचं लग्न व्हावं यासाठी सुभेदार कुटुंब प्रयत्न करत आहोत. तर सायली तसं होऊ नये म्हणून प्रयत्नशील आहे. मालिकेत इतके ट्विस्ट अँड टर्न चालू असताना प्रियाचा खोटेपणा कधी समोर येणार अशी विचारणाही प्रेक्षक वर्गाकडून होते आहे. याबाबत मालिकेचे दिग्दर्शक सचिन गोखले यांनी महत्त्वाची हिंट इंस्टाग्राम लाईव्हला दिली आहे. ते काय म्हणाले जाणून घेऊया. काही दिवसांपूर्वी ठरलं तर मग मालिकेचे 700 भाग पूर्ण झाले. यानिमित्त एक इंस्टाग्राम लाईव्ह घेण्यात आलं. यावेळी एका चाहतीने सायलीच खरी तन्वी आहे हे सत्य कधी समोर येणार असा प्रश्न विचारला. त्यावर सचिन यांनी लवकरच खरी तन्वी कोण असल्याचं सत्य बाहेर येणार आहे, ते मालिकेतील कोणत्या व्यक्तीला समजणार हे तुम्हाला कधी कळेल असं उत्तर दिलं. त्यामुळे आता प्रेक्षक मालिकेतील हा नवीन ट्विस्ट पाहण्यासाठी उत्सुक आहेत. मालिकेच्या सुरुवातीला प्रिया तन्वी असल्याचं नाटक करून रविराजला घरात घुसते. त्यातच पूर्णा आजीने अर्जुन आणि तन्वीचं लहान असतानाच त्यांचं मोठं झाल्यावर लग्न लावून देण्याचं वचन दिलं असतं. हे तिला समजल्यावर ती सुभेदारांची सून होण्याचं स्वप्न बघत असते. तेव्हा सायली आणि अर्जुनचं लग्न झाल्यामुळे तिचा पॅन्ट फसतो. सायली आणि अर्जुनचं लग्न कसं होणार, सायली प्रियाचा पर्दाफाश कसा करणार हे येत्या भागात पाहायला मिळेल. आपल्याला ठरलं तर मग मालिका कशी वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी समोर आल्यानंतर चिडलेल्या सुभेदार कुटुंबाने अर्जुन आणि प्रियाच्या लग्नाचा घाट घातला आहे. प्रिया हीच तन्वीच असल्याचं समज सुभेदारांना आहे. त्यामुळे काहीही करून अर्जुन आणि प्रियाचं लग्न व्हावं यासाठी सुभेदार कुटुंब प्रयत्न करत आहे.